लोकल गाडी घेतली.
लोकल गाडीला पास आहे.
कोणता पास आहे लोकलला?
लोकल गाडीला पास.
हा,
लोकल आहे भाई यार,
लोकलला कोणता पास आहे?
मित्रांनो, आपण चाललो आज फिरायला, म्हणजे कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनाला चाललो आपण आज. अजून कुठं चाललो तशी?
अरे ज्योतिबा.
ज्योतिबा, हा दोन हे येतात. आणि चला मग एन्जॉय करू.
चल.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs>
आपल्या याच्या आरंगावर.
आरंगावून जाऊन मग.
हा, डायरेक्ट दौंडवरून जाऊ ना.
आपण कोल्हापूर हवेत काही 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 फायदा नाही,
नाही नाही, सोलापूरला कसं
सोलापूरला जायचं आपलं, डायरेक्ट जाऊ ना आरंगाव दौंड.
काहीच फायदा नाही. सातारा जावंच लागेल ना आपल्याला.
सातारा जावंच लागणार कुठून आपण.
मग त्या एक्सप्रेस काय कोल्हापूर जातो.
हा टोल साताऱ्याला जसं टोल नाकाच नाही वाटतं ना?
नाही नाही, कोल्हापूर नाही.
नाही नाही, कुठंच नाही, टोलला कुठंच नाही ना.
कोल्हापूरला जसं टोल नाकाच नाही का? असं कोल्हापूर
नाही, कोल्हापूरला असेल ना मग जाऊ शकतो कोल्हापूरला. कोल्हापूर हां, हे आठ तास धरून चालायचं, आठ तास धरून चालायचं.
सहा सहा दाखवते, आठ तास धरून चालायचं.
सरळ एक मिनिट जा ना आपण.
आता काय मित्रांनो, आलोत खाली, सामान विमान सगळं पॅक केलंय. आता निघायचं, मॅप बघू राहिलोय, भरपूर लांब आहे. चला मग निघूया.
बसा बसा, चला.
त्यात पाणी घेतलं बरोबर,
गाडी नंबर पंधरा बावन्न.
बाटली घेतली की भरून?
भाई आयुष्य किती दे तो भाव असला हुशार आहे किती. हा, तुला भरून पाहिजे का?
हा,
भरून द्यावं लागेल मग याच्यात होतो रायपूरमध्ये
इथे पंप थांबणार आपण या.
थांबणार का?
हा, पंप आहे काय झालं?
ते डायरेक्ट सरळ करून फायनल पहिले थांबायचं पहिले नाही रा.
जिओचा पेट्रोल टाकू ना.
ते बाबा पाण्याचा यशच नाही आला.
तुम लाख कोशिश करो.
मुझे हराने की जब जब ओ ऋषीने मारली उडी.
त्याला तिनं मारली मिठी.
आपल्याला चालेल. मित्रांनो, आपण भरलाय आता पेट्रोल आणि आता पेट्रोलचं पेमेंट मारतो आणि निघायचं आता. भरा रे पेट्रोल. ओके, चलो.
चटणी काय ते
जाऊ नको लांब, गुल गुल गालामध्ये बोलू जरा थांब. ला ला ला.
हातीचा बीडच्या मातीचा लावला कपाळी टिळा. सारे एकच म्हणतात बाबा, आमच्या सोबतीला सोबतीला जीएम हवा आमच्या.
भावांनो, ही आपली गँग गँग आहे. बोला सगळे. हाय हाय पब्लिक.
शरद भाऊ, शरद भाऊ, कसं वाटतंय कोल्हापूरला जाताना?
ओके, एकदम ओके मध्ये वाटते सध्या.
निवांत ना?
टेन्शन आलंय मला सध्या लय.
कशा टेन्शन आलंय हो तुम्हाला?
जायचं. मी सांगतो टेन्शन काय झालं. हे बघा भावांनो.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
जी लेने दो, बरसात में पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो.
बाहेर पाऊस चालू आहे, चांगलाच पाऊस चालू आहे बाहेर. पण आपल्याला जायचं काय जमणार नाही. आपल्या काय विषय ओके, वायफर विफर गाडी ओके, टकाटक आहे, टेन्शन नाही.
पहिला गाणं.
हा.
कर लो जितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो. दिल ने ये कहा है जान मेरे दिलबर, मेरा एतबार कर लो, जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
लोकल गाडी घेतली.
लोकल गाडीला पास आहे.
कोणता पास आहे लोकलला? हा,
लोकल आहे भाई,
लोकलला कोणता पास आहे? लोकलला कोणता पास आहे?
लोकलला पास आहे.
कोणता दाखव पास? लोकल गाडी आहे. लोकलला कोणता पास आहे?
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा अब.
गाडी आहे सोबत राहून द्या.
नाही नाही कॅश नाही. बस गाडी बस, गाडी गाडी बस. नाही नाही, असं कोण ना कोण बस.
मग काय विषय का, थोडा धिंगाणा घातला पण गाडी सोडली त्यांनी. चला खोला खोला, विषय काय इथं थोडं नडायचं सोडून टाकतात गाडी, एवढं नाही लोड घ्यायचा.
काय अडचण नाही, ओके चला.
चलो.
पुढं नडत.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ. टेंशन नहीं लेने का, पहुंचा दूंगा वहां तक.
बघितलंच नाही.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion.
पुढे बघाय भाऊ, ते वाचा ना पुढे. हात काढ ना, हात काढ ना.
दादा ऐका ना, सातारा.
ड्रायव्हर.
हा
इकडून इकडून तुम्हाला चौफुला लागेल, तिथून जावा सुप्या मार्केट डायरेक्ट.
चालेल, ओके, धन्यवाद.
आपण बरोबर दाखवायला.
ड्रायव्हरचं नऊशे तुम्हाला मॅप माहिती म्हणून मी तर मॅप घेऊन चाललोय.
काय मित्रांनो, इथं चहा घ्यायला थांबलो. चहाचं हॉटेल चांगलं दिसलं म्हणून. आणि त्याच्यात आपले शरद भाऊला आहे ना चहाची खूप गरज होती, त्याला गाडी चालवायची आणि ऋषी मागं झोपल्यानं करीत होता.
अठरा किलोमीटर जेजुरी.
चाल चालूच. मग काही रेल्वे येणार होती म्हणून आपण थांबलो होतो. रेल्वे येणार आहे आता. बघा रेल्वे तुम्ही कधी बघितली नाही बरं का, तुम्हाला मी दाखवतो. गाडी गेली चालली. चलो यहाँ से निकलो जल्दी.
मोबाईल उडून घेऊन जाते ना आपण.
पुढे आहे टोल नाका, त्यामुळे आपण अलीकडे थांबलो. बघू आता फास्टॅग बिस्टॅग आपल्याकडे आहे नाही आहे का, तसलं काही नाही आहे. सोडतात का नाही ट्राय तर करून बघू इथं पण. चलो
पुढं
फास्टॅग लावलाय. फास्टॅग काय स्कॅन करेन नाही ते
लगेच टॅक्स काय झालं ब्लॅकलिस्ट.
करेन करेन. मग काही इथं थोडा झगडा घालू या टोल नाक्यावर. सोडली तर सोडली, बघू ट्राय करून. लय लांब आहेत आपण इथून, थोडं भांडून तर बघू. सोडली सोडली सोडते ना. आपल्याला काय जातो थोडं झगडा घालायला इथं पण. असं आपल्याला निवांत जायचं आहे, टाईम घालत टाईम घालत जायचं आहे. सकाळी दर्शन करायचं ते.
काय झालं?
शरद बघा आपल्या इकडे काय टायर चेक करते, पंक्चर झाली बघत आहे गाडी.
ओके ना.
गाडीचे तर सगळे पावसाने सगळी गाडी भरलेली आहे. सकाळ सकाळ गाडी धुवा लागणार. बघा ऋषी आपलं एवढ्या चाललंय. ऋषीचं काय फोनवर बोलायचं, तो मेरे से प्यार करती है का नाही करती, एवढंच. अख्ख्या रस्त्याने तेवढं चालू आहे त्याचं.
कशी कमांडर बघा की बघ, त्याला पैसे असले मग रस्त्यात काम चालू करायचं.
रस्त्याचं काम
तर भावना आलोत मग तसं हळूहळू आलोत आम्ही फिरायला. आता आज जवळजवळ कोल्हापूर आपल्यापासून राहिले फक्त किती माहिती आहे का, मी मध्ये बघून सांगतो, पंचावन्न किलोमीटर राहिले भावांना फक्त. आणि पंचावन्न किलोमीटर राहिल्याचं म्हणजे आम्ही राहिला तर एक किती एक तासाभरात पोहोचतो. गेल्या गेल्या लक्ष्मी मातेचं दर्शन करणार, नंतर दिवसभर फ्रेश होणार, नंतर मग ज्योतिबाला जाणार. तसंच मग आपले कार्यकर्ते झोपलेले आहेत, कारण शरदनी नगरपासून गाडी आणली. शरद दिसा नाही, शरद कुठे गेला? नगरपासून गाडी आणली शरदनी. हा आता दिसला. मग आता सोयीत बसला गाडी चालवायला. सोयीत म्हणतो मी गाडी चालवतो. आता तुम्ही म्हणता भाषा कसं काय बदलली? भाषा बदलणार ना, कारण साताऱ्यात पोहोचलो आम्ही. आता हे बाबू भाई आहे
तर कोल्हापूरला आले आता. रात्रीचे वाजलेत, किती वाजले ते बघा तुम्ही. जवळ आलो तर आपण त्रेपन्न मिनिटात पोहोचू आपण. त्या टाइमला जायचं होतं, त्या टाइमला काय जाणं नाही आलं. जाऊ द्या. हे ऋषी गाडी चालत आहे, मी साईडला बसलोय, शरद झोपलाय माग. एवढं शरद शरदनी गाडी चालवली होती आणि आपलं काय बाबू भाईने पण गाडी चाललेली, पण झोपल्या झोपल्या चाललेली त्याने, गपचूप गपचूप, मला सांगितलं नाही त्याने. नाही का तेव्हा आम्ही बसलो होतो, चहा प्यायला बसलो होतो, त्या गाडी गाडी खेळत होता.
आणि म्हणतो गाडी चालवली मी.
हा
आता sujit मध्ये त्याला गाडी घेऊन द्यायची.
गाडी घेऊन
स्लीपर ठेवली, कोल्हापुरी घेऊन आलो.
त्याने का याला चुलत्याला चुलत्याला काय सांगितलं?
चल त्याला नाही नाही तुझं भाऊ बांध करीत होता.
हा
चुलत्याला नाईन्टी वाजली, आगी जमिनीत नाव करून घेतली. शरद पुढं काय रे?
शरद करायला जायला घेत नाही शरद आता ते.
आणि चुलत भाऊ आता आपल्या शेतात वांगे काढायचे,
वांगे उठीचे.
वांगे उपटीचे.
ज्या क्षणाची वाट बघत होतो ते क्षण आलेला आहे. आता कोल्हापूरमध्ये आपलं आगमन झालंय आणि आपण आता नाश्ता करू, सकाळ सकाळ थोडा चहा पिऊ आणि मग जाऊ पुढं, फ्रेश होऊ थोडं. नाश्ता यायची वाट बघू राहिला ऋषी. आला नाश्ता. पोहे तर लय भारी होते बघा. हे शरद बघा आपला शरद काय करू राहिला, फुल म्हाताऱ्या माणसाने चहा पिऊ राहिला. आता आताच आपण नगरीमध्ये घुसलेला आहेत.
झटका नको एवढा.
राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर सहर्ष स्वागत आहे.
हे बघा कसं दिसतं तुम्हाला? वाटत तुम्हाला तुम्हाला एक वाटत तुम्हाला एक वाटत असेल तर मोटरसायकल काय, पण नाही. हे बघा राजर्षी शाहू महाराज छत्री कोल्हापूर करवीर स्वागत करीत आहोत.
आता बोलू शकता कार्यकर्त्यांना, काय अडचण नाही. बोला.
काय नगरी खरंच लय भारी वाटलं येऊन, खरंच एक नंबर,
ऐका ना, तुम्हाला कोल्हापूरमध्ये आलं कसं वाटलं?
हो, लयच भारी वाटलं.
एक नंबर आहे कोल्हापूर.
तेच ना,
काय रस्ते बघ ना, रस्ते बघ ना किती भारी आहेत.
सांगा ना तुम्हाला कसं वाटलं.
काही काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही. रस्ते पण बघू शकतो की असे
मी सांगायला माझी फ्रेंड ढागात आहे.
हे रस्ते आहे का कार्य sujit अशी गाडी चालते हे बघा.
आज आपलं दर्शन झालं पाहिजे व्यवस्थित.
आता काय आलंय, सकाळवरून गाडी चालत होतो मी नाही का, गाडी चालत असताना आता बरेचसे म्हणजे मीच चालवली सकाळपासून गाडी. sujit म्हणला मी चालितो, म्हणलं बस बुवा काय अडचण नाही, नाश्ता बिष्टा झाला.
लय फेकू राहिला बाबा तुझा आता.
नाही नाही याचं काय कोणा घ्या म्हणता फेकू राहिल्याचं काय कोणा का तुम्ही.
ते सगळ्या वाटण शरदनी गाडी आणली आणि व्हिडिओ सांगतोय मी गाडी आणली.
नाही तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये दिसेल शरद गाडी चालतोय, पण ते फक्त व्हिडिओ काढूच तर बसेल होता नाही का नादीला फक्त. आर किती माहिती आहे तुम्हाला, त्या बाबतीत काय विषय नाही. बंद करतो व्हिडिओ आता, आमचे स्टोरेज बोलून बस तिथे गेलो की डायरेक्ट पॉईंटवर तुम्हाला आता.
मी काय लावलो कोल्हापूर,
आणि परत येतात की तुम्हाला एक कमान आले बघा जाहीर.
एक कोल्हापूरचे कामान
मी काय लावलो कोल्हापूरचं.
कसा आहे विषय?
ये देखो बच्चे लोग, ये देखो बच्चे लोग, बच्चे लोग दिख रहा है क्या, दिख रहा है क्या, दिख रहा है क्या, ऐसा बात है, ऐसा बात है.
त्याच्या रिॲक्शन घे ना गगनावर
मग काय आता, welcome to hood.
त्याच्या.
थकला भाऊ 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 थकला.
ते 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 गाडीतले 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 इकडे इकडे
भाऊ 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 लय बेकार वाटला व्हिडिओ.
आणि तू आडवे मध्ये उभे होते बरं का.
हे बघ नाही ते बघ तिकडे बघ पोरं बघा आता.
इकडे आता इकडे घे, लेपला घे, लेपला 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 लेपला.
नाही घेतो बरं sujit मी, तू चल बघ.
अरे
हो गेस्ट गेस्ट गेस्ट
भेटले का? तिकडे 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 घेतले, तिकडे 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 राईट साईडला तेव्हा का गेलाय.
कुठं कुठं नाही ना बस हे तेवढ्या घेतल्या मला पाहिजे तेवढ्या. बघ आता आता म्हणजे काय घेतलंय तू. अरे पुढे असं राहिल्या.
मंदिर राहिलं माग.
मंदिर कुठे आहे? तर मित्रांनो आपण आलेलो आहेत आता अं, याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये, आणि पहिली कमान लागली, आता ही दुसरी कमान आहे. आता एकदम जवळ आलो मंदिराच्या, एकदम जवळ आलेत, पण आपल्या पार्किंग सापडून नाही राहिली. आता पार्किंग पण सापडून थोड्याच वेळात भेटली पार्किंग पण. चला आता पार्किंगला गाडी लावू आणि मग फ्रेश होऊ, निवांत ओके मध्ये
फ्रेश होऊ, दर्शन करून येऊ, दर्शन करू येऊ, दर्शन झाल्याच्या नंतर.
दर्शन बिर्शन करू. मग काय आपलं ते रोजच
मडन त्याला कोण रोड
एक एक.
एक
येऊन द्या म्हणते ते, येऊन द्या.
बोला, ऑनलाईन आहे, येता नाही देतो मग. पार्किंग
सरळ लावून घे साहेब.
यांचा तोटा झाला.
<laughs> यांचा तोटा झाला.
हा, इथे फ्रेश बीस होऊन आंघोळ बिंघोळ करू अशी आहे की नाही? मग काय काय तर नाही. गरम पाणी बिरम पाणी ओके मध्ये टांगाटामध्ये भारी काम झालं आपलं. पैसे जाऊन देऊ पण हा एवढं लांब आलं द्यावं ना असं ऐसा जमेगा ना भाई.
वैताग नको जाऊन
गरम पाणी आहे ना? हो हो, इकडे बघ, हे हिटरचा खटका आहे. गरम पाणी चाललं दोन. हे काय विषयच नाही, हार्ड विषय आहे सगळा. बॅग बिग ठेवली इथं आणि आता काय फ्रेश बिश होतात. रूम पण एकदम भारी भेटली. हे बघा रूम ओके, एक नंबर आहे.
तर मित्रांनो आम्ही सगळे फ्रेश होऊन आता चाललोय दर्शनासाठी. बघा आम्ही इकडं माग गाडी लावून पायी पायी दर्शनासाठी चाललोय.
समोर मुंबईचा राजा रोहित शर्मा.
त्या I P I P L मधले चेन्नई सुपर किंग माहिती तिथे फोटो लागलेला आहे.
आणि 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 या बॅनरमुळे इथं आमच्यात वाद लागलेत.
तर भावना चाललो आम्ही सगळे कुठं ते मंदिर दर्शन करायला बस.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that
मग काय इथून आपलं आता स्कॅननी चेकिंग झाली वाटतंय आणि आता आपण निघलो पुढं पुढं देवीच्या दर्शनासाठी.
तर मित्रांनो इथं आपली चेकिंग होत आहे.
काय लाईन तर वाटत नाही काही, बघून तर काय वाटत नाही. अरे वा, इकडं जायचं, इकडं जायचं आपल्याला. आता जाऊ वर इथून. अरे लाईन तर लई आहे, मला नाही वाटत दर्शन होईल लवकर आता, पण लागू दर्शनाला.
हे बघा मित्रांनो, हा रस्ता आहे वरती जाण्यासाठी.
टॅक्सी.
जाऊन द्या देवा.
आपण आपल्या कामाला आलो ते. काय म्हणतो?
मित्रांनो, आता सगळं दर्शन दर्शन झालं आणि आता आपण डबल चाललो आपल्या अहिल्या अहिल्यानगरला. चला, निवांत सगळं व्यवस्थित झालं ओके मध्ये. चला मग आता काय, जाऊ आता अहिल्यानगरला, भेटू हो.
बाय, चला. काय?